अरे संभाजीनगरमध्ये किती येतील, किती जातील, या मैफिल बताती है क्या चीज है ज्योतिराम पाटील.
तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणजेच ज्योतिराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. पाच ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमधील खडकेश्वर महादेवाच्या मंदिरात रुद्राभिषेक व महाआरती करण्यात आली. तसेच गौशाळेत चारा वाटप, रुग्णालयात फळे वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून त्यांचे समर्थक छत्रपती संभाजीनगरात आले होते. अनेकांनी त्यांच्या मैत्रीबद्दल भरभरून कौतुक केले. अनेकांची अनेकांनी ज्योतिराम भाऊ पाटील यांना भावी नगरसेवक होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महानगरपालिकेत जाऊन सर्वसामान्य जनतेचा आवाज बुलंद करतील अशा अपेक्षाही व्यक्त केल्या.
जर का जनतेच्या मनात काहीतरी असेल म्हणूनच या ठिकाणी जनता भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आली आहेत. परंतु आम्ही मुंबईचे स्थानिक आहोत, या ठिकाणचं संभाजीनगरचं राजकारण आम्हाला काही सांगता येत नाही. परंतु जनतेच्या मनात असलेला जर का नगरसेवक म्हणून ज्योतिराम भाऊ पाटील असतील तर नक्कीच या ठिकाणी ही गर्दी बघता त्यांचा विजय हा पक्का झालेला आहे.
नगर मी माझा लहान भाऊ म्हणून किंवा आमच्या समाजाचे एक नेतृत्व म्हणून सांगतो, एवढी पब्लिक आज हे त्याचा निशा त्याचं दर्शन आहे. आणि आमच्या संभाजीनगरचे शहर प्रमुख छत्रपती संभाजीनगरचे युवा आणि डायनामिक नेते ज्योतिराम पाटील यांच्या बर्थडे निमित्त त्यांना लाख लाख आई तुळजा भवानी महाकुलस्वामिनी यांच्या आशीर्वादाने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांच्या हातून येणाऱ्या काळामध्ये डायनामिक पद्धतीने खूप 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 पद्धतीने या समाजाची सेवा घडो हीच माझ्याकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युवकांसाठी एक आदर्श आज एक लाख औरंगाबाद संभाजीनगरमधल्या विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी ज्योतिराम पाटलांच्या पाठीमागे आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्याला राजकीय नाही म्हणत मी, त्याला सामाजिक दृष्टिकोन सांगतो. येणारा काळ ज्योतिराम पाटलांनी युवकांसाठी केलेले कार्य हे तुम्हाला महानगरपालिकेत दिसेल.